मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आहे या ठिकाणी 19/6/2024, म्हणजेच 19 जून. आजपासून या ठिकाणी पोलीस भरतीच्या ग्राउंडला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी आज अनेक जिल्ह्यांचे ग्राउंड देखील झालेले आहे आणि आज झालेल्या ज्या मुलांच्या या ठिकाणी आज ग्राउंड झालेले आहे त्यांच्या या ठिकाणी गुण यादी, या ठिकाणी ग्राउंडच्या मार्क्स यादी यायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्याचा या ठिकाणी सेपरेट व्हिडिओ बनवणे शक्य नाही, त्यासाठी आपण जेवढे पण जिल्ह्यांच्या या ठिकाणी याद्या आलेल्या आहेत त्या आपला सर्व या ठिकाणी टेलिग्राम ग्रुपवरती टाकत आहोत. त्यासाठी आपला YBD academy हा टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करून घ्यायचा आहे. सर्व आजपासून उद्यापासून या ठिकाणी जोपर्यंत ग्राउंड आहेत आणि या ठिकाणी तोपर्यंत आहेत तोपर्यंत सर्व जिल्ह्यांच्या या ठिकाणी मैदानी चाचणीच्या या ठिकाणी मार्क्स याद्यांची लिस्ट आपल्या YBD academy या टेलिग्राम ग्रुपवरती टाकण्यात येईल. सोबतच नंतर या ठिकाणी लेखी परीक्षेसाठी पात्र असणाऱ्या मुलांच्या याद्या देखील सर्व आपल्या YBD academy या टेलिग्राम ग्रुपवरती टाकण्यात येतील. त्यासाठी आपला YBD academy हा टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करायचा आहे. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.